M S C I T आता नव्या स्किलसह. Computer and smartphone skills, computer life skills, productivity skills, study skills, smart typing skills, e citizenship skills, office skills, go green skills, ergonomics. Digital दुनियेचा strong password M S C I T. M S C I T college readiness शिकवणारा एकमेव कोर्स उपलब्ध. एकविसाव्या शतकातील डेली लाईफ स्किल शिकण्यासाठी कुटुंबातील प्रत्येकानं नवीन M S C I T कोर्सला प्रवेश घेतलाच पाहिजे. माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आणि सर्वांसाठी M S C I T ठरतोय मदतीचा हात. नवीन स्टडी स्किल आत्मसात करणं अत्यावश्यक. नवीन स्टडी स्किल विषयी सर्व माहिती एम के सी एलच्या नवीन एम एस सी आय टीमध्ये. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रभावी वापर. चला तर मग प्रवेशासाठी आजच नजीकच्या M S C I T केंद्राशी संपर्क साधा. प्रवेशाची अंतिम तारीख दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस. कुडाळ तालुक्यातील कार्यकारी अभियंता लघुपाटबंधारे विभाग आंबडपाल यांच्या कार्यपद्धतीवर हुमरमळा गावातील ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. डिगस चोरगेवाडी धरणाचं पाणी उजव्या ब्रँच कालव्याला सोडलं जात नसून शेतीपासून या गावातील लोकांना वंचित राहावं लागतंय. अखेर आज हुमरमळा गावातील ग्रामस्थांनी लघुपाटबंधारे आंबडपाल शाखाधिकारी रमेश जोशी यांना घटनास्थळी आणून कालवे दाखवले. अखेर जोशी यांनी उद्यापासून या कालव्यांना पाणी सोडलं जाईल असं आश्वासन दिलंय. मात्र अणाव हुमरमळा ग्रामस्थांनी उद्यापासून पाणी न सोडल्यास तीव्र आंदोलन करू असा इशाराही दिलाय. यावेळी हुमरमळा सरपंच समीर पालव, लघुपाट बंधारे आंबडपाल शाखाधिकारी रमेश जोशी, भिवाजी परब, श्याम परब, बाळू पालव, काशीराम आंगणे, सिद्धेश सारंग, परशुराम पालव आदी उपस्थित होते.